श्री स्वामी समर्थ, जयशंकर. शेगावचे संत श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन माघ महिन्यातील वद्य सप्तमीला येत असतो, म्हणजेच यावर्षी तो 8 फेब्रुवारी 2026ला आहे. बरेच गजानन भक्त या दिवशी गजानन महाराजांचे पारायण, नामस्मरण, त्यांची उपासना, मंत्रजप ह्या सगळ्या सेवा करत असतात. गजानन महाराज जेव्हा शेगाव येथे प्रकट झाले तेव्हा मुळातच त्यांनी पहिला संदेश आपल्याला काय दिला, तर त्यांनी उष्ट्या पत्रावळीवरील अन्न हे ग्रहण केलं. ते अन्न ते खात होते, म्हणजेच अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे हा सर्वात पहिला संदेश आपल्याला गजानन महाराजांनी दिलेला आहे. आज बऱ्याच ठिकाणी अन्नाचा अपमान होत असतो, अन्नाला नावही ठेवली जातात. ह्याचंच उदाहरण, ह्याची शिकवण आपल्याला गजानन महाराजांनी त्या काळात दिलेली आहे की अन्नाचा मान ठेवा, अन्न हेच पूर्ण ब्रह्म आहे. त्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये अनेक लीलांनी त्यांच्या भक्तांवरती कृपा केलेली आहे. गजानन महाराज हे शेगावमध्ये या तिथीला प्रकट झाले. ते कुठून आले, कसे आले याबद्दल काहीही कुणालाही माहीत नाही. याबद्दल कुठेही उल्लेख केलेला गेला नाही. आपण जसं आपल्या स्वामींचे 11 गुरुवार 21 गुरुवारचं व्रत करतो, त्याचप्रमाणे गजानन महाराजांचेही 21 गुरुवारचं व्रत हे केलं जातं. हे व्रत, ही आराधना अगदी साधे सोपेपणाने करायची आहे आणि हे व्रत जे कोणी करतं त्याची मनोकामना कितीही कठीण काळ असू दे, कितीही संकट असू दे, त्यासाठी हे 21 गुरुवारचं व्रत अनेक गजानन भक्त संकटातनं बाहेर पडण्यासाठी, महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आवर्जून हे 21 गुरुवारचं व्रत करतात. आता हे व्रत कसं करावं, कुठल्या पद्धतीने करावं याची संपूर्ण माहिती यात आहे. सर्वात आधी तर आपण कुठलीही सेवा, कुठलंही व्रत जेव्हा करतो त्यावेळेला त्या व्रतावर जे आपण सेवा करतोय त्यावरती आपला स्वतःचा विश्वास आणि श्रद्धा असणं गरजेचं आहे. जो कोणीही हे व्रत करणार असेल त्याने आपल्या सवडीनुसार वेळ त्याने निवडावी, सकाळी किंवा संध्याकाळी. हे व्रत कोणीही करू शकतात, स्त्रिया, पुरुष, मुलं, म्हणजे शिकणारे मुलं मुली जे आहेत ते सुद्धा हे व्रत करू शकतात. हे व्रत आपल्याला निष्ठेने, मनपूर्वक, शांत चित्ताने आणि शुद्ध अंतःकरण आणि शुद्ध शरीर ठेवून हे व्रत आपल्याला करायचं आहे. हे व्रत आपण कुठल्याही एका गुरुवारी सुरू करून पुढील 21 गुरुवार हे व्रत करायचं आहे. आणि ह्या व्रताची सुरुवात जर तुम्ही गुरुपुष्यामृत योगापासून केली तर अतिशय उत्तम.
आता काही लोक 21 गुरुवार प्रत्येकाला जमतात असं नाही, तर काही लोक 5, 7, 14 किंवा जे करणारे असतात ते 21 गुरुवारही व्रत करतात. आपल्या मनातील भाव आणि भावना ह्या महाराजांना कळतातच. महाराजांना आपल्या मनातील सगळ्या गोष्टी कळत असतात. फक्त काही गोष्टी आपल्या कर्मातून, आपल्या कष्टातूनही होणं गरजेचं असतं. ही पवित्र उपासना आहे. ज्या दिवशी, ज्या गुरुवारपासून तुम्ही सुरुवात करणार असाल, जी वेळ तुम्ही ठरवलेली आहे त्या वेळेला आंघोळ करून पूजेची जागा स्वच्छ करून तिथे चौरंग किंवा पाट ठेवावा, त्यावर लाल कापड अंथरावं. गणपती बाप्पा म्हणून सुपारीची पूजा करून घ्यावी. गणपती बाप्पाचं स्मरण करून मग आपल्या पूजेला सुरुवात करावी. त्यासाठी कुठलीही सेवा, कुठलेही पूजन करताना आधी गणपती बाप्पाचंच पूजन करावं. त्यानंतर गजानन महाराजांच्या फोटोला, जर फोटो असेल तर फोटो किंवा जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती घ्यावी. फोटोला स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यावं. मूर्ती असल्यास मूर्तीला पंचामृताने स्नान घालावं आणि स्वच्छ वस्त्रानं पुसून घ्यावं. गजानन महाराजांच्या फोटोची अथवा मूर्तीची अत्यंत निर्मळ मनाने, साधेपणाने जे काही तुमच्याकडे पूजा साहित्य असेल ते वापरून पूजा करावी. गजानन महाराजांच्या फोटोला किंवा मूर्तीला हळद, कुंकू, अबीर, गुलाल, अष्टगंध, अक्षदा आणि इतर जे काही तुमच्याकडे म्हणजे फुलं वगैरे जे काही असतील ते महाराजांना अर्पण करावं. फुलांचा हार अर्पण करावा. मूर्तीला गुलाबाचं अथवा दुसरं कुठलेही अत्तर किंवा सुगंधी फुलं व्हावीत. गजानन महाराजांना 21 दुर्वा व्हाव्यात, कारण यांचे नाव गजानन आहे, त्यामुळे हे गणपतीचंच नाव गजानन असल्यामुळे यांना 21 दुर्वा व्हाव्यात. दिवा लावावा, उदबत्ती लावावी आणि जर तुमच्याकडून शेगावहून आणलेली उदी असेल किंवा नसेल तर घरात जी काही उदी असेल ती उदी स्वतःला लावताना महाराजांचं स्मरण करून ती स्वतःला लावावी. शुद्ध अंतःकरणाने, निर्मळ मनाने गजानन महाराजांची प्रार्थना करून गजानन मंत्राचाच म्हणजेच गणगण गणात बोते हा 108 वेळा मंत्र जप करावा. त्यानंतर गजानन विजय ग्रंथातील एक अध्याय लक्षात घ्या. गजानन विजय ग्रंथातील एक अध्याय ज्या दिवशी तुम्ही पहिल्या गुरुवारची सुरुवात केली आहे त्या गुरुवारी फक्त एक अध्यायाचं वाचन करावं. असं करून जे 21 गुरुवार करणार आहात त्या प्रत्येक गुरुवारी पुढील एक एक अध्यायाचं वाचन करावं. म्हणजे पहिल्या गुरुवारी एक तर दुसऱ्या गुरुवारी दुसरं, असं करून संपूर्ण 21 गुरुवार 21 अध्याय हे वाचन होतं. जर तुमच्याकडे वेळ असेल, तुमची इच्छा असेल तर प्रत्येक गुरुवारी तुम्ही अखंड विजय ग्रंथाचं पारायण केलं तरी अतिउत्तम. पण सध्याच्या धकाधकीच्या आयुष्यात हे प्रत्येकाला जमेल असं नाही. त्यामुळे प्रत्येक गुरुवारी एक एक अध्याय वाचन करून 21 गुरुवार 21 अध्यायाचं वाचन करावं. विजय ग्रंथामध्ये देखील प्रत्येक अध्यायाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातील बरेच अध्याय असे आहेत. त्यातील तिसरा अध्याय आहे तो आरोग्यविषयक ज्या काही आपल्या समस्या असतील त्यासाठी आहे. सातवा संतती प्राप्तीसाठी आहे आणि 13वा अध्याय हा नोकरी किंवा आरोग्य किंवा विवाहामध्ये ज्या काही अडचणी येत असतील त्यासाठी आहे. आणि 14वा अध्याय हा आर्थिक समस्या ज्या काही असतील त्यासाठी 14वा अध्यायाचं महत्त्व आहे. असं प्रत्येक अध्यायाला काही ना काही महत्त्व आहेच. त्यामुळे आपल्याला जर गुरुवार 21 गुरुवारचे व्रत तुम्ही करता आहात, त्यामध्ये जर संपूर्ण बैठकीत संपूर्ण विजय ग्रंथाचं पारायण करता येत असेल तर अतिउत्तम. पारायण करायला जर नियमित वाचन करणारे असतील ना तर त्यांना 4 तास लागू शकतात, 4 ते 5, पण इतरांसाठी 5 ते 6 तास लागू शकतो. त्यामुळे वेळ असेल तर आवश्यक हे पारायण करा. पारायण केल्याने मन शांत होऊन मनाला एक प्रकारची स्थिरता नक्कीच लाभते. आता 21 गुरुवारचं हे व्रत करतोय तर ह्या वेळेला जर तुमचं शरीर उत्तम असेल, तुमची तब्येत उत्तम असेल तर तुम्ही उपवास केला तरीही चालेल. जर तुमचं शरीर, तुमची तब्येत ठीक नसेल तर या दिवशी तुम्ही एक वेळ जेवण संध्याकाळी आपल्याला उपवास सोडायचा आहेच, पण दिवसभरात तुम्ही तुमचं फळ, दूध किंवा इतर उपवासाचं काही खाऊ शकतात. आपल्याला आपली तब्येत, आपलं शरीर सांभाळूनच आपल्याला कुठलीही सेवा करायची आहे. त्यामुळे जर तुमची इच्छा असेल की तुम्ही दिवसभर काही न खाता संध्याकाळी महाराजांना नैवेद्य दाखवून उपवास सोडणार असाल तर त्या पद्धतीने करा, किंवा फलाहार, दूध, चहा, कॉफी जे काही घेऊन तुम्ही जर दिवसभर करून मग संध्याकाळी उपवास सोडणार असाल तर त्या पद्धतीनेही हे व्रत केलं तरीही चालेल. गुरुवारी जेव्हा तुम्ही उपवास सोडवत असाल तेव्हा महाराजांना नैवेद्य दाखवताना त्यांच्या आवडीचा नैवेद्य म्हणजेच पिठलं, भाकरी, कांदा, मिरचीचा ठेचा ह्या गोष्टींचा नैवेद्य महाराजांना दाखवावा, कारण का ह्या महाराजांच्या आवडीच्या गोष्टी आहेत.
आणि त्यासोबतच मोदक हा सुद्धा महाराजांना नैवेद्य दाखवला जातो आणि ह्याचा उल्लेख ग्रंथामध्ये दिलेलाच आहे. जर ह्या सगळ्या गोष्टी शक्य नसतील तर मिठाई, खडीसाखर, साखर, गूळ ह्यापैकी जे काही तुमच्याकडे उपलब्ध असेल ना त्याचा प्रसाद म्हणून ठेवावा आणि घरातील तयार जेवणाचा नैवेद्य महाराजांना दाखवावा. व्रत चालू असताना जर स्त्रियांना मासिक अडचण आली तर तो गुरुवार सोडून उपवास मात्र जर तुम्ही करणार असाल तर उपवास करावा, पण तो गुरुवार आपल्या 21 गुरुवारामध्ये मोजण्यामध्ये घेऊ नये. तो गुरुवार सोडून आपल्याला पुढचा गुरुवार करायचा आहे आणि त्यापुढे ती संख्या मोजायची आहे. आपलं एक अध्याय वाचन झाल्यानंतर, आपली पूजा आटोपल्यानंतर महाराजांची गजानन बावन्नी, गजानन अष्टक आणि गणगणगणात बोते हे म्हणावं. त्यानंतर गजानन महाराजांची आरती करावी, पुष्पांजली करून गजानन महाराजांना वंदन करावं. जे कोणी घरात असतील त्यांना गजानन महाराजांचा आपण जो प्रसाद दाखवला आहे तो प्रसाद द्यावा आणि आपली जे काही इच्छित आहे ते लवकर पूर्ण होण्यासाठी गजानन महाराजांना विनंती करावी. या व्रतकाळात म्हणजेच पहिल्या गुरुवारपासून 21 गुरुवारपर्यंत काही गोष्टी पाळायच्या आहेत, त्या म्हणजे निंदा न करणं, खोटे न बोलणं, कुणालाही आपल्याकडून अपशब्द न जाणं, भांडण तंटा न करणं, अशा गोष्टी आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहे. घरामध्ये जितकी शांतता असेल तितकी चांगली गोष्ट असते. त्यामुळे आपलं मन शांत ठेवून, आपलं डोकं शांत ठेवून, आपल्या वाणीवरती नियंत्रण ठेवून आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि जर तुम्ही 21 गुरुवार ही संकल्पयुक्त सेवा करत असाल तर मांसाहार आणि परान्न ह्या गोष्टी आपल्याला पाळायच्याच आहेत. संकल्प न करताही तुम्ही ह्या गोष्टी करू शकतात, पण संकल्प न करता जरी ह्या गोष्टी करणार असाल, हे व्रत करणार असाल तरीही मांसाहार आणि परान्न वर्ज्य करावेच लागतात. आपले हे 21 गुरुवार पूर्ण झाल्यानंतर आपल्याला प्रत्येकाच्या यथाशक्ती अन्नदान करावं, गोरगरिबांना आर्थिक मदत करता येईल तशी करावी. गजानन महाराजांची कृपा ही होतेच आणि आपल्यावर जशी गजानन महाराजांची कृपा झाली तशी इतरांवरती व्हावी ह्या चांगल्या भावनेने आपण गजानन महाराजांच्या विजय ग्रंथाच्या ज्या पोथ्या आहेत, जे ग्रंथ आहेत, त्याचं जितकं जमल तितकं ते ग्रंथदान करावं. मग तुम्ही 1 करा, 5 करा किंवा 11 करा. जर 21 ग्रंथ जर दान करण्याची इच्छा असेल तर 21 ग्रंथदान अवश्य करावे. महाराजांची ह्या साध्या सोप्या शिकवणी आहेत त्या आपण अंमलात आणणं गरजेचं आहे. आणि ह्या सर्व 21 गुरुवार व्रत कालावधीत तुमच्या इच्छा गजानन महाराजांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होतात. कारण महाराज भक्तांच्या हाकेला सदैव तत्परतेने प्रतिसाद देतात अशी बरेच भक्तांचा अनुभव आहे.
त्यामुळे ही गजानन महाराजांची साधी सोपी 21 गुरुवारांची सेवा मनापासून करा, हे व्रत करा आणि गजानन महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. ज्यांना कुठल्याही समस्येसाठी निवारण करायचं असेल त्यांनी गजानन महाराजांची ही सेवा केली तर अतिउत्तम. आता गजानन महाराजांचा प्रकट दिन येतच आहे, ह्या वेळेपासून तुम्ही ह्या गोष्टीची सुरुवात आवर्जून करा. प्रत्येक पवित्र पारायणाच्या सुरुवातीला खरं तर मुहूर्ताची गरज नाही, पण आपल्याला हे 21 गुरुवार व्रत करायचं आहे. त्यामुळे गुरुवारपासून आणि गुरुपुष्यामृत योग असेल त्या दिवसापासून ह्या सेवेला आवर्जून सुरुवात करा आणि गजानन महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. श्री स्वामी समर्थ. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, अशक्य ही शक्य करतील स्वामी.